आता आपण इथं रगडा पॅटीस करून घ्यायचं आहे. रगडा पॅटीससाठी रगडा पॅटीस हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. आता इथं मी काय घेतले आहेत, मोठे 4 बटाटे उकडून घेतलेत आणि ते सोलून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण लाल तिखट, मीठ, चाट मसाला, गरम मसाला, हळद हे सगळं घालून त्याचे ते मळून घ्यायचं. मळताना त्याच्यात मी थोडेसे मिक्सरला चिरमुरे काढलेले आहेत, ते घालून ह्याच्यामध्ये आधी ते खिसून घ्यायचे. खिसणीवर आपण त्याला बारीक खिसून घ्यायचं. गुठळी राहता कामा म्हणजे मोठे पीस राहता कामा नयेत, तेवढ्यासाठी फाईन हे व्हायसाठी मी ते खिसून घेतलेले आहे. आणि ते खिसून झाल्यावर त्याच्यात चवीप्रमाणे मीठ, हळद, गरम मसाला, चाट मसाला आणि लाल तिखट एवढं घालून चिरमुऱ्याचं पीठ घालून ते मळून घ्यायचं. मला इथं थोडंसं परत चिरमुऱ्याचं पीठ जरासं कमी वाटत होतं म्हणून मी परत मिक्सरमध्ये दुसरं घातलं आणि ते परत ते मळून घेतलं. छानपैकी मऊसर असं मळून घ्यायचं. आणि ते मळून झाल्यानंतर थोडं बाजूला ठेवायचं ते. तोपर्यंत आपण इथं रगडा करायला घ्यायचं. हे आता मळलं आहे बघा, त्याच्यातमध्ये मला थोडंसं परत मला कमी वाटत होतं म्हणून मी परत आणि मी त्याच्यात लाल तिखट घातलं आणि चिरमुऱ्याचं हे पावडर परत मिक्सरला करून ती थोडीशी घातली आणि परत मळून एका बाजूला ठेवलं. आता इथं रगडा करताना मी काय केलं आहे, 3 टमॅटो, आलं लसूण मिक्सरला काढले. बघा आता पुढं दिसेल तुम्हाला. हे आता आपण बाजूला ठेवून घ्यायचं. इथं मी रगडासाठी टमॅटो 3 घेतलेत कट करून, त्याच्यात आलं लसूण पेस्ट करून मिक्सरला कच्चं तसंच ते आपण रगड्यात घालायचं आणि थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी 2 बटाटे त्यात घालून ते मॅश करून घ्यायचे चांगले मॅशरनं. आणि ते मॅश करून झाल्यानंतर त्याच्यात ते आपण वाटलेला टमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट आहे ती ह्याच्यात घालायची. परत दुसरी बॅच आहे ती मी काढत आहे आणि ती परत त्याच्यात मिक्सरला काढून घालायची. ते घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, गरम मसाला, चाट मसाला, धना पावडर सगळं घालून एकत्र केलं. त्यात कच्चं तेल, ह्याच ह्याच्यामध्ये आपण कच्चं तेल घालायचं. कच्च्या तेलानं तवंग चांगलं होतं आणि एकत्र करायचं आणि आपल्याला हवं तेवढं पाणी, मीठ आणि साखर घालून तो मिक्सरला ह्याच्यावर गॅसवर उकळत ठेवायचं आणि हे गॅसवर उकळत ठेवायचं. त्याच्यानंतर इकडं पॅटीस आपण करून घ्यायचे. नुसते ते पॅटीसचं पीठ केलं आहे तयार, ते तव्यावर शालो फ्राय करून घ्यायचे. त्याच्यानंतर ते केलेल्या ह्याच्यावर पॅटीसवर आपण रगडा, गोड चटणी, तिखट चटणी, शेव, कांदा, कोथिंबीर आणि दही घालून सर्व करायचं.
हे आता आपण गुळ आंबा करणार आहोत. त्यासाठी आपण ह्या आंब्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आमच्या इथं काल पाऊस आणि हे वारा झाला, त्याच्यात हे आंबे पडलेले आहेत. हे आता आपण सोलून वरची साल अशा प्रकारे काढून घ्यायची आणि हे आपण आंबे साल काढून त्याच्यावरती पुढची प्रोसिजर दाखवते. साल काढून आधी घ्यायची.
आत्ता आपण गुळ आंबा करायला घ्यायचा आहे. त्यासाठी ह्या मी आंब्याच्या अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत. जाडीला एवढ्या एवढ्या अशा अशा चकत्या करून घेतलेत. हे पाणी घेतले. हे पाणी आता आपण गॅसवर उकळत ठेवूया आणि ह्याच्यात उकळी येऊन द्यायची ह्या आंब्या पाण्याला. आणि त्याच्यानंतर ह्या फोडी आहेत त्या आपण ह्याच्यात टाकून एक वाफ काढून घ्यायची. या पाण्याला तो उकळी आली बघा. त्या उकळीमध्ये हा आंबा जो आहे काप ते टाकायचे आपण. त्याच्यात आंबटपणा थोडा निघून जातो त्याचा, तेवढ्यासाठी हे आंबा आपण ह्याच्यातनं गरम पाण्यातनं काढून घ्यायचा. एक 2 मिनटं फक्त शिजवून घ्यायचं याला. हे बघा आता असं ह्या पद्धतीनं हे उकळी यायला लागली ह्याला. तर कसं बघायचं आपण, हां शिजलाय बघा. आता हा आपल्याला नितळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी काय करायचं, आता हे चाळणीत घालून घ्यायचं. आपल्याला आता नितळून घ्यायचं ह्याच्यात पूर्ण. तोपर्यंत हे आता आपण ह्याच्यामध्ये पसरून घेऊया, कारण आपल्याला हे थोडंसं हडपायसाठी ना उन्हामध्ये ठेवायचं एक थोड्या वेळासाठी. आपण आंब्याच्या लोणच्याला कसं आंबे हडपून घेतोय तशा पद्धतीने हे थोडंसं आपल्याला उन्हामध्ये ठेवून घ्यायचं आहे, का तर हे जास्त गिर्र व्हायला नको, तेवढ्यासाठी हे आपण आता थोडंसं उन्हाला ठेवूया.
अशा पद्धतीने हे आपण उन्हामध्ये हडपायला ठेवलं आहे. उन्हामध्ये हडपून झाल्यावर ह्याच्यात आपण आता पुढची प्रोसिजर
गूळ घेतलाय बघा, तो वितळवायला ठेवला. तो दोन्ही आता हे एकत्र, हे मी आता कैऱ्यांच्या फोडी केलेल्या आहे गोल चकत्या, ते आता मी ह्यात घालते गुळात, म्हणजे त्या दोन्हीचं मिळून पाणी सुटेल त्याला. हे आता असं हलवत हलवत हे दोन्ही एकत्र करायचं, हे गूळ आणि फोडी ह्या. त्याला आपोआप पाणी सुटायला लागते. ते हे आपण पाण्यातनं काढून घेतल्यामुळं की नाही त्याला आपोआप पाणी सुटायला लागते. अशा पद्धतीनं पाणी सुटायला लागले बघा. हे आणखीन थोडा वेळ ह्याला आटू द्यायचं. हे अजून पातळ आहे, ह्याला थोडा दाटपणा यायसाठी थोडंसं आटवून घ्यायचं. हे कुठपर्यंत आटवायचं ते दाखवते मी. अशा पद्धतीने ह्याला पाणी सुटते. हे आता थोडा वेळ उकळत ठेवूया आपण, आटवत ठेवूया म्हणजे, आणि आटवून झाल्यावर परत दाखवते मी. अशा पद्धतीनं आपला गुळ आंबा हा तयार झाला बघा. अंगाबरोबरच त्याला पाणी ठेवायचं. अशा पद्धतीनं हा आपला गुळ आंबा तयार झाला. आणि पूर्ण गार झाल्यावर ह्या गुळ आंब्याला स्वच्छ बाटलीत भरून ठेवायचं.